NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ मधील कल्याण रोड, दातरंगेमळा, बागरोजा हडको, नेप्ती नाका, वारुळाचा मारुती, बालिकाश्रम रोड, सुडकेमळा, बोर्डेमळा या ठिकाणी असलेल्या महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मोकाट कुत्र्यांच्या संदर्भातील. यावर शिवसेना उपशहर प्रमुख संदीप दातरंगे यांनी आवाज उठवला आहे. तसेच या प्रभागामध्ये विजेच्या अनेक कामांना दिवे नसल्याने येथे अंधाराचे देखील साम्राज्य आहे. यावर देखील त्यांनी खडाजंगी प्रश्न उपस्थित केला. प्रभाग क्रमांक आठ मध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त झाली असून तेथील नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. यावर लवकरात लवकर महानगरपालिकेने उपाययोजना करावी. यासाठी आज खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप दातरंगे यांनी प्रामुख्याने लक्ष वेधले असून त्यांच्या या मागणीवर निलेश लंके यांनी या संदर्भात असलेल्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन तातडीने उपाययोजना करण्यात येईल असं आश्वासन दिले. यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर संजय शेंडगे, अभिषेक कळमकर, माजी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक श्याम नळकांडे, सचिन शिंदे, बाळासाहेब बोराटे, नगरसेवक दत्ता जाधव, माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक दीप चव्हाण व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्याला काय सोडायचं आपल्याला, त्याला बरोबर घेऊ ना. जिथे यांनी सांगितलं की तीस वॅटची लाईटने लाईट पडत नाही, मोठा रस्ता असला तर त्याला सांगू आपण पन्नास वॅटची लाईट दे. उद्या त्यांनी जर आपल्याला कॅल्क्युलेशननी सांगितलं का हे ह्या खर्चात बसत नाही, त्याला काय वाढीव आपल्याला तरतूद करता येते का ती पाहू आपण, सगळ्या गोष्टी करू, ते एक करू. ती दुसरी गोष्ट. आणि सगळ्यात महत्वाचं कचरा व्यवस्थापन, ते जे बऱ्याच ठिकाणी आता माझ्याकडे आता आमच्या मेंबरने दिलं तर मंदिरासमोर सुद्धा ही परिस्थिती. आता तुम्ही तुमच्या कागदोपत्री तुम्ही ती
नाही लागली. अरे आमच्यासारखं फोन करतो लाईट लागत नाही. आणि तुम्ही अरे तुम्ही प्रत्येक सतरा प्रभागात कुठल्या कुठल्या, आता तुम्ही मला एक रिपोर्ट सांगा, कुठल्या प्रभागात आता सध्याची काय परिस्थिती?
बोला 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 ना, बोला ना. हॅलो, येतोय आवाज, बोला.
कारण हे रात्रीचं तर महत्वाचं आहे ना.
हॅलो
चोऱ्या माऱ्याचे प्रकार कशामुळे होतो तुला माहिती आहे का?
हॅलो,
मोटरसायकल जर चालले ना, हे आडवा होती की इथं किती महिला रोडनी चालले तर आडून तिच्या गळ्यात घेऊन पडलेले, किती तक्रारी या नगर शहरात पोलीस स्टेशन कसे हे कुठं हे करतात ज्या भागात लाईटच नाही.
बोला ना, काय म्हणतो तुम्ही? हा करतो तुम्हाला झालं भेटलं तुम्हाला त्या तुमच्या अजून पण मला रुपया लागला ना. हां,
आपल्या बऱ्याच ठिकाणी आता यांच्या म्हणण्यापेक्षा मी पाहिलं, मी रोडनगरमध्येच आहे, बऱ्याच ठिकाणी आपले प्रॉब्लेम आहेत.
तुमच्या योजना म्हणता ना तुम्ही ऑर्डर दुसऱ्यांनी दिलेली आहे का? बॉर्डर दुसऱ्याच्या ठेवलेली दिलेली असं कोणी म्हणतो तुम्हाला तुम्ही त्याच्याकडून घ्या.
आता सध्याच्या परिस्थितीत तुम्ही सतरा तुमच्या वायरमॅन लोकांकडून तुमच्या प्रभागाची काय परिस्थिती आणि काय तुम्हाला, अरे नगरसेवकांनी निवडून यायचं आणि त्यांनीच लाईट आणायची तुमच्याकडे यायचं का?
मग मग बरोबर बरोबर ना. ऐका ना, तो काय फो ज्याला ऑर्डर तुम्ही दिली तो काय फोटोग्राफर नाही, तो सुनीलचा मित्र.
तुमच्याकडे काय मेंटेनन्स काय सोर्स नाही काय? हा संडे ना, मग यांच्याकडे.
जाऊ दे.
हे स्टाफ भरपूर आहे.
खासदार साहेब, आयुक्त साहेब, नगर शहरासह प्रभाग क्रमांक आठ मध्ये मोकाट कुत्र्यांचा गंभीर प्रश्न आहे. तर हे कधी ठेका दिलाय का? आता कोणाला काय कराय, काय केलंय आयुक्त साहेब?
आता दुसरा एक
तुम्ही लाईट घेऊन या, आम्ही व्यवस्था करून देतो बसवायची.
लाईट तुम्ही आणा बरं का साहेब, लाईट फिटिंग तुम्ही आणा, वायर वोल्टेज तुम्ही आणा, आम्ही फक्त लावून देतो.
महानगरपालिकेचे कर्मचारी असं सांगतात. तुम्ही घेऊन या लाईट फिटिंग, लाईट फिटिंग तुम्ही घेऊन द्या आम्हाला, आम्ही बसून देतो.
माझ्या लक्षात आला सगळा. आता तुमच्याशी मी दोन दोन मिनिटं बोलतो.
मी आतापर्यंत दहा ते पंधरा लाईट फिटिंग आणून दिल्या आणि त्यांच्याकडून बसून घेतल्यात.
आता मला एक सांगा. होय, हा, बरोबर आहे संदीपराव,
पुऱ्या पुऱ्या
बोलून द्या.
बरोबर आहे संदीप, बरं का?
तुम्ही.
हो, अं, तुम्ही अं,